सामाजिक स्तरातून करण्यात आलेल्या व्यवस्थेविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पल्लवी दराडे तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे कोषाध्यक्ष शिरीष चिखलकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये आपल्या दोघांचंही मनपूर्वक स्वागत. उद्या 60वा महापरिनिर्वाण दिन आहे, त्यानिमित्तानं लाखो अनुयायी त्या चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. तर या सगळ्याचा तुम्ही प्रवास, त्यांची राहण्याची सोय, त्यांना इतर सोयी सुविधा, स्वच्छतेच्या दृष्टीने पालिका प्रशासनाच्या वतीनं काय काय सोयी सुविधा दिल्या जातात?
महानगरपालिका, स्पेशली बृहन्मुंबई महानगरपालिका ह्या दिवसासाठी, चैत्यभूमीच्या दिवसासाठी जवळपास 4-5 महिन्यांपासनं कार्य करत असते. यामध्ये असिस्टंट कमिशनर लेवलपासनं डेप्युटी कमिशनर लेवल ते ॲडिशनल कमिशनर आणि कमिशनर लेवल ह्यामध्ये वेगवेगळ्या बैठका होतात. तसेच पोलीसकडनं सुद्धा वेगवेगळ्या बैठका होतात, ज्याच्यामध्ये समन्वय समितीचे मेंबर्स तसेच वेगळ्या वेगळ्या संस्थांचे जे तिथे कार्य करत असतात त्या सगळ्या संस्थांची बैठका होतात आणि त्यामध्ये आपण काय व्यवस्था करणार आहे, कशी करणार आहे आणि ती व्यवस्था पुढे अजून कशी चांगली होऊ शकते याबद्दल आपण चर्चा करत असतो.
नियोजन
आणि यामध्ये जी महत्त्वाची व्यवस्था बृहन्मुंबई महानगरपालिकेकडनं होते त्यामध्ये चैत्यभूमीची व्यवस्था असते, ज्यामध्ये चैत्यभूमीचं डागडुजी, त्याची रंगरंगोटी, त्याचं सुशोभीकरण, तसेच अशोक स्तंभाचे डागडुजी, त्याची रंगरंगोटी, तसेच तोरणा गेटची सुद्धा रंगरंगोटी आणि डागडुजी ही मेन त्यामध्ये असते. आणि त्यानंतर शिवाजी पार्कमध्ये येणाऱ्या अनुयायांसाठी आपण राहण्याची व्यवस्था करतो, ज्यामध्ये जवळपास 1.5 लाख स्क्वेअर फुटाचा आपण पेंडॉल उभारतो. तसेच भंतेजी आपले येत असतात तिथे, त्यांची सुद्धा राहण्याची व्यवस्था असते. भोजन करण्यासाठी आपले काही पेंडॉल्स असतात. तसेच वेगवेगळे स्टॉल्स असतात, पुस्तकांचे फार मोठ्या प्रमाणात स्टॉल्स असतात, त्यांच्यासाठी जागा असते. कॅसेट्सचे स्टॉल्स असतात, त्याची जागा असते. तसंच भोजनदान सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शिवाजी पार्कला होतं, तर त्याचे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपण स्टॉल्स देत असतो. ही व्यवस्था आपली शिवाजी पार्कला असते. आणि तसेच स्वच्छतेसाठी, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुयायी तिथे येतात, त्यामुळे स्वच्छतेची आपली एक स्वतंत्र व्यवस्था असते, ज्यामध्ये मोबाईल टॉयलेट्स आपण उभारतो, तसेच बाथरूम्स आपण फार मोठ्या प्रमाणात तिथे उभारतो. मग पाण्याची व्यवस्था आपली असते, ज्याच्यामध्ये जवळपास 500 आणि ऑड नळ आपण तिथे देतो. 11 की 12 टँकर्स आपले पाण्यासाठी सगळ्या लोकांना पाणी देण्यासाठी असतात.
तैनात असतात तिथे.
तसेच जे आपले फायर फायटिंगची सुद्धा आपली व्यवस्था असते. एवढी मोठे एवढे सारे लोक येणार असतात म्हणून वैद्यकीय व्यवस्था सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपण तिथे करत असतो. जवळपास 65 आपले मेडिकल ऑफिसर्स अगदी दिवसरात्र तिथे कार्य करत असतात. आणि विद्युत व्यवस्था फार मोठी आपली तिथे असते. बेस्ट जी आपली यंत्रणा आहे ती विद्युत व्यवस्था फक्त शिवाजी पार्क नाही तर आसपासच्या एरियामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपली विद्युत व्यवस्था सुद्धा असते. आणि अनुयायांना येणं सोपं व्हावं, त्यांना त्रास होऊ नये म्हणून जे हॉकर्स असतात आसपासच्या एरियामधले त्यांचे सुद्धा आपण बऱ्याच प्रमाणात कंट्रोल करतो की त्यांना चालायला त्रास होऊ नये म्हणून हॉकर्स सुद्धा स्पेशली दादर स्टेशन असेल किंवा बाकी एरिया असेल तर त्याच्या आसपासचे हॉकर्स सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात क्लिअर करतो.
हटवता.
आणि अनुयायांची रांगही खूप मोठी असते चैत्यभूमीच्या दर्शनासाठी, अगदी ती बेंगॉल केमिकलपर्यंत 2-2.5-3 किलोमीटर रांग असते. तर मग त्यांना ते सुख सोयी असाव्या म्हणून आपण त्यांना उन्हात उभं राहता येऊ नये म्हणून आच्छादन सुद्धा आपण एक त्यांना करून दिले आहे.
शेड वगैरे.
तर जसे जसे डिमांड्स येत असतात, जसं जसं आपल्याला समजतं त्याप्रमाणे आपण आपल्या सोयीसुविधा व्यवस्थित करत जातो आहे.
बरोबर. सर, तुम्हाला मी असं विचारेन की बाबासाहेबांचं एवढं कार्य आहे, त्यांनी जे केलेलं ते पुस्तकाच्या स्वरूपात म्हणा उपलब्ध आहे, शिवाय तुम्ही आणि नवीन नवीन उपक्रम राबवत असालच, तर हे जे पुस्तकांचे स्टॉल्स लागतात किंवा सामाजिक सांस्कृतिक काही कार्यक्रम होतात का की ज्यातून समाज प्रबोधन होईल, तर असे काही उपक्रम समन्वय समितीद्वारे काही राबवले जातात काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो आणि आपण केलेल्या प्रश्नाचं उत्तर देत असताना ह्या शिवाजी पार्क मैदानामध्ये जे पुस्तक विक्रेते असो, कॅसेट विक्रेते असो, त्यांच्या माध्यमातून प्रथमतः महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जाते आणि त्यानंतर येणारा जो अनुयायी असेल त्या जो जो बुक स्टॉल असेल जिथे जिथे बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं ज्ञानसागर हा अनुयायी आपल्या गावी खेड्यापाड्यात घेऊन जातो आणि आपल्या मुलांवर त्यामार्फत चांगले संस्कार कसे होतील याचा तो चाणक्य रीतीने तो विचार करत असतो. कॅसेटच्या माध्यमातून असो, पथनाट्य असेल, हे बाबासाहेबांच्या ज्या चळवळीतील ज्या काही घटना असतील त्या या पथनाट्याच्या दृष्टिकोनातून ते आपले सादरीकरण करत असतात.
बरोबर. आणि यामध्ये पालिकेचं सहकार्य तुम्हाला व्यवस्थित?
पालिकेचं सहकार्य नेहमी वेळेवर भेटतच असतं, कारण पालिकेच्या मार्फत आपण वेगवेगळ्या स्तरावर असणाऱ्या ज्या बैठका वेळोवेळी घेतो, ज्या ज्या उणीवा असतील त्या उणीव्याचं आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देतो आणि पालिकेच्या मार्फत मग त्या दराडे मॅडम असतील किंवा CMच्या लेवलवर आमची मीटिंग होते आणि त्याचे निर्देश ते सर्वांना देत असतात आणि त्या मानाने ज्या अनुयायी येतात त्यांना कुठच्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची सर्वानुमते आम्ही दक्षता घेतो.
बरोबर. मॅडम, तुम्हाला विचारेन, हा 60वा महापरिनिर्वाण दिन आहे, तर त्यासाठी काही विशेष वेगळ्या काही उपाययोजना केल्यात का? आणि पुन्हा मी मध्ये असं ऐकलं होतं की मोबाईल पॉईंट्स वगैरे पण तुम्ही त्या चार्जिंग पॉईंट्स दिलेले आहेत, तर अशा प्रकारचं आणखी काही दिलेले आहेत का सेवा सुविधा?
60वा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे अनुयायांची संख्या वाढेल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळे आमची जी काही सगळी व्यवस्था मी आत्ताच सांगितली ती लिटरली आम्ही मोर दॅन डबल केलेली आहे.
बरोबर.
आणि आजकाल सगळ्यांकडेच मोबाईल्स असतात, त्यामुळे आम्ही निवासी व्यवस्था ज्या पेंडॉल्समध्ये केलेली आहे तिथे आपण मोबाईल चार्जिंग पॉईंटसुद्धा देत असतो. तसेच सुरक्षेच्या व्यवस्थेने ह्यावेळेस पोलिसांनी आम्हाला जसं सांगितलेलं आहे त्यामध्ये आपण ड्रोनसुद्धा कॅमेरे ह्यावेळेस इन्क्लूड केलेले आहेत.
बसवले.
तसेच 50 CCTV कॅमेराजवरनं आपलं सतत सगळीकडे लक्ष त्यामध्ये असतं. आणि बॅग स्कॅनर्स म्हणा किंवा बाकी बॉडी स्कॅनर्स जे आहेत ते सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात ह्यावेळेस घेतलेले आहे. मला विशेष करून हे सांगावंसं वाटतं की बृहन्मुंबई महानगरपालिका सातत्याने बऱ्याच वर्षांपासून ह्या दिवसासाठी माहिती पुस्तक एक छापत असतं आणि ह्या माहिती पुस्तकाचं अनावरण आजच्या दिवशी 5 डिसेंबरला माननीय महापौरांच्या हस्ते दरवर्षी होत असतं. आणि ह्या माहिती पुस्तकामध्ये आपण जी पालिकेकडनं सगळी व्यवस्था अनुयायांसाठी करतो त्याबद्दलची सबंध माहिती त्याच्यामध्ये असते की रूट्स कसे आहेत, इमर्जन्सी फोन कॉल्स कुठे कसे करता येतील किंवा मग आपले ॲम्ब्युलन्सेस कुठे आहेत, हे सुद्धा सगळं त्यामध्ये नमूद केलेलं असतं. आणि ह्यावेळेस आपण बाबासाहेब हे कसे महान मुंबईकर होते ह्या थीमवर ही माहिती पुस्तिका आपण काढली आहे. आणि यामध्ये बाबासाहेबांचे मुंबईशी रिलेटेड जे काही हे होतं म्हणजे त्याच्यामध्ये पालिकेशी त्यांचं जे काही करस्पॉन्डन्स झालं होतं ते सुद्धा आपण यामध्ये आणलेलं आहे. आणि त्यांचे जे रेअर फोटोग्राफ्स आहेत मुंबईमधले ते सुद्धा आपण ह्या माहिती पुस्तिकेमध्ये घेतलेले आहेत. तर अतिशय मोठा एक प्रयत्न होत असतो की बाबासाहेबांचा जो विचार आहे तो अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचावा ह्यासाठी पालिका सतत तत्पर असते. तसंच मला सांगावंसं वाटतं की 125वा वाढदिवस जो होता तेव्हा आपण मागच्या वर्षी 14 एप्रिलला पालिकेने पहिल्यांदा कॉफी टेबल बुक ह्याचं अनावरण केलं होतं 14 एप्रिलला, ज्यामध्ये बाबासाहेबांबद्दलची सगळी माहिती ती होतीच.
जयंती.
आणि आता 6 डिसेंबरला उद्या आम्ही त्याच कॉफी टेबल बुकचं इंग्रजी व्हर्जनसुद्धा रिलीज करणार आहे. माननीय राज्यपाल महोदय आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्या अनावरण होणार आहे. तर वेगवेगळ्या प्रकारे मला वाटतं महानगरपालिका मग ते पुस्तकातनं असो किंवा वेगवेगळी व्यवस्था असो ह्याच्यातनं सातत्याने प्रयत्न करत असते की हा जो दिवस आहे तो अतिशय चांगला व्यवस्थित व्हावा म्हणून.
बरोबर. सर, इथेच अनेक या सगळ्या कामामध्ये स्वयंसेवी संस्था, समाजसेवी संस्था सुद्धा पुढे आलेल्या असतात, त्यांच्याशी तुम्ही कसा समन्वय साधता?
त्यांच्याशी समन्वय साधत असताना त्यांना ज्या काही अडचणी येतात त्या आमच्याद्वारे आम्ही महानगरपालिकेला असो, पोलीस प्रशासनाला असो किंवा BST वगैरे BST असेल आणि ज्या काही समस्या असतील ते लोक आमच्यापर्यंत येतात. कारण आम्ही एक मधला दुवा आहे जो एकमेकांशी समन्वय साधून हा सर्व कार्यक्रम कसा शांत ह्याने होईल, शांततेने होईल याची आम्ही नेहमीच दक्षता घेत असतो. CMच्या याच्यावर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे CPंबरोबर मीटिंग असेल, DGंबरोबर मीटिंग असेल, हा सर्वांचा एक समन्वय साधून महानगरपालिकेशी महापौर मॅडमशी आमची बैठक होते. या बैठकीमध्ये ज्या ज्या आम्हाला अनुयायांना ज्या काही ज्या अपेक्षा असतील त्या या माध्यमातून आम्ही समन्वय साधून एकमेकांशी ह्या प्रयत्न करतो की कुठल्या प्रकारचा त्रास ह्या अनुयायांना होणार नाही. येणारे अनुयायी हे नेहमीच चांगल्या पद्धतीने येतात. मागच्याच वर्षी आपण जर बघितलं असेल तर रेल्वेवाल्यांना 3 कोटीचा महसूल त्या ह्या 3 दिवसात मिळाला आहे. आत्ताच रेल्वेने जवळजवळ 7 गाड्या सोडलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी ज्या ज्या काही अनुयायी येतील त्यांच्याशी व्यवस्थितरित्या बोलतात आणि त्यांना जे काही अडचणी असतील, आजच दादर स्टेशनमध्ये एक 3 मुलं हरवली. त्या 3 मुलांना आम्ही आमच्या समन्वय समितीच्या मार्फत त्यांची चौकशी करून, नांदेडवरून आलेली मुलं त्यांची चौकशी करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात आणि त्यांचा अजूनही आमचा एक कार्यकर्ता तिथे त्यांच्याबरोबर स्टँड बाय उभा आहे. या सर्वांचा समन्वय आपण सातत्याने करत असताना CMनी ज्याप्रमाणे आपल्या माध्यमातून मिटिंगी घेतात आणि त्यांना सर्व सोय आणि सुविधा कशा व्यवस्थित होतील हे ते सातत्याने चर्चिले जातात.
बरोबर. मॅडम, कुठल्या पॉइंट्सना तुमच्या या सुविधा दिलेल्या आहेत, अशा प्रकारचे पॅन्डल्स वगैरे उभारले आहेत? म्हणजे एक चैत्यभूमी तर आहेच, पण मुंबईत आणि इतर ठिकाणी कुठे काही आहे का?
हो, अनुयायी येणारे जे आहे ते मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करत असतात. त्यामध्ये राजगृह आहे किंवा गोल्डन पगोडा आहे किंवा कुर्ला टर्मिनसला ते उतरतात, दादर टर्मिनसला ते उतरतात. तर ह्या ठिकाणी त्यांची आपण थोड्या प्रमाणात व्यवस्था करतो. त्यामध्ये प्रत्येक ह्या 5-1 ठिकाणी आपले पेंडॉल्स असतात, म्हणजे त्यांना तिथं थांबता यावं, राहता यावं. पाण्याची व्यवस्था आपली असते, एक मोबाईल टॉयलेट आपण तिथे ठेवतो, तसेच आपण माहिती पुस्तक तिथे ठेवतो. अशा छोट्या खणी का होईना पण जिथे सगळ्यात जास्त अनुयायी पोहोचतात तिथे ह्या प्रकारची व्यवस्था. तसंच आंबेडकर कॉलेजला सुद्धा बरेच अनुयायी जातात बघण्यासाठी, आणि ऐकलेलं असतं त्यांनी इतक्या वर्षांपासून, तर तिथे सुद्धा ते जातात.
व्हिजिट करता.
तिथे सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात पेंडॉल टाकलेला आहे आणि ह्या सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत मोबाईल टॉयलेटच्या, पाण्याची, ह्याची सुद्धा आणि वैद्यकीय व्यवस्था सुद्धा आपण तिथे सुद्धा उभारत असतो.
बरोबर. आज तुम्ही या निमित्ताने आमच्या इथे आलात आणि इतकं जे काही तुम्ही प्रशासनाच्या वतीने ज्या काही सोयी केलेल्या आहे, समन्वय समिती तुमच्यासोबत आहे आणि त्या सगळ्या गोष्टींबद्दल आम्हाला माहिती दिलीत आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत ती पोहोचलीत, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते.